नमस्कार मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, 2 टोमॅटो बारीक चिरले आणि 2 कांदे आणि हिरव्या मिरच्या बारीक चॉप केल्या आणि एका बाउलमध्ये घातल्या. 2 कांदे आणि हिरव्या मिरच्या बारीक चिरल्या, चॉप केल्या आणि एका बाउलमध्ये घातल्या आणि त्यात बारीक चिरलेले टोमॅटो घातले. बारीक चिरलेला कोथिंबीर घातला. आणि त्यात काही सुके मसाले घातले. मीठ घातलं चवीपुरतं, धणे जिरे पावडर घातलं, थोडी हळद घातली, छान मिक्स केलं. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लिंबाचा रस घातला. आणि लिंबाचा रस पण छान मिक्स करून घेतला. हे झालं आपलं टोमॅटोचं सॅलड. किंवा टोमॅटोची कोशिंबीर खायला खूप टेस्टी लागते. भाकरी बरोबर तर अतिशय उत्तम लागते किंवा कच्च्या टोमॅटोची चटणी पण म्हणू शकता तुम्ही. खूपच स्वादिष्ट, खूपच चविष्ट, खूप छान लागते ही चटणी किंवा हे टोमॅटोचं सॅलड. तुम्ही पण करून बघा असं टोमॅटोचं सॅलड. आता कळलं का की 2 टोमॅटो आणि बारीक चिरलं आणि कांदा बारीक चिरला तर काय होईल, तर खूप छान असं टेस्टी टोमॅटोचं सॅलड होईल. तुम्ही पण करून बघा आणि एन्जॉय करा. बाय.